नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे जिल्हा कारागृह या ठिकाणी गणेश मूर्ती यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी स्टॉल लावण्यात आलाय. आपल्यासोबत काही कैदी बांधव आहे आणि वरिष्ठ अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊया. आपल्यासोबत शिंदे साहेब आहेत. सर, काय सांगणार, आज या ठिकाणी जो गणेश मूर्ती आता येणाऱ्या काळामध्ये गणेश हे आहे, तर मूर्तीच्या या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असेल?
खर तर अ, महाराष्ट्र कारागृह प्रशासनाकडून अ, हा जो उपक्रम आहे, खुले कारागृहाच्या बंद्यांनी अत्यंत अ, चांगल्या रीतीने त्यांना त्यांच्या हाताला काम, त्यांच्या कलागुणांना काम मिळण्यासाठी व कलागुणांना वाव मिळण्यासाठी आपण हा उपक्रम सुरू केलेला आहे. याच्यात हा नफा हा उद्देश नसून बंद्यांचं पुनर्वसनाच्या दृष्टीने ते स्वयंपूर्ण नागरिक सुटल्यानंतर होतील हा उद्देश ठेवून हा उपक्रम चालू केलेला आहे. यामध्ये अ, आमच्याकडे एक फुलाराम नावाचा बंदी आहे जो नाशिक रूम येथून वर्ग झालेला आहे आणि त्याच्या कलागुणांनी त्यांनी अजूनही अ, कारागृहातील इतर बंद्यांना याबाबत काम देऊन त्यांच्याकडून चांगल्या रीतीने ह्या अ, गणेश मूर्ती तयार करून घेतलेल्या आहे. यामध्ये अ, पाचशे एक मूर्ती तयार केलेल्या असून ह्या मूर्ती आज प्रदर्शन आणि विक्रीसाठी आपण खुल्या केलेल्या आहे. या अत्यंत माफक दरात असून ह्या पर्यावरणपूरक शाडू मातीच्या गणेश मूर्ती आहेत आणि त्यांचे दर स्थानिक अ, गणपतीपेक्षा निश्चित कारागृह प्रशासनाकडून कमी अ, राहतील असा उद्देश आम्ही ठेवलेला आहे, जेणेकरून नागरिकांना हे गणपती उत्सवासाठी आपल्या घरी नेता येतील आणि माफक दरात नेता येतील. मी अ, खुले कारागृहातील बंद्यांना यामुळे त्यांच्या कलागुणांना वाव मिळालेला आहे आणि निश्चित कमीत कमी अ, नफा ठेवून हा उ- प्रकल्प चालू केलेला आहे. मी
सर, ह्या ठिकाणी किती अ, जे अ, बंधू असेल त्यांनी बनवलं, याच्यामध्ये किती लोकांचा समावेश आहे?
ह्याच्यामध्ये दहा बंद्यांचा समावेश असतो. त्याच्यामध्ये एक न्यायाधीन बंदी आहे व नऊ शिक्षाधीन बंदी आहे.
महिलांपैकी कोणी आहे का? महिलांनी देखील याच्यामध्ये सहभाग घेतला?
महिला अ, इथे अ, खुले कारागृहात अजून महिला इथं वर्ग झालेल्या नाही, परंतु सर्व बंदी अ, पुरुष बंद्यांनीच केलेले.
सर, अनेक अ, कार्यक्रम असतात, अजून याच्यामध्ये गणपती आहेत, अजून इतर काय काय अ, हे करू शकतात त्याच्यामुळे शासनाला म्हणा आणि कैद्यांना वावून म्हणा, असं कुठल्या कुठल्या योजना आपण या- याच्या माध्यमातून वापरतो?
नागरिकांना अ, जास्तीत जास्त अ, सेवा देण्याचा उद्देश आहे. यामध्ये आम्ही अ, धोबीकाम सुरू केलेलं आहे, जे पब्लिकसाठी खुलं केलेलं आहे. त्यानंतर बार्बर शॉप सुरू केलेलं आहे आणि आपण बघताच आहे की साने गुरुजी उपा उपहारगृह येथे सुरू केलेलं आहे.
हे निश्चितच अ, बंद्यांना, अ, खुले कारागृहातील बंद्यांना त्यांच्या कलागुणांना वाव देणे आणि कमीत कमी दरात अ, नागरिकांना याचा लाभ देणे हा उद्देश यामागे आहे. यामुळे बंद्यांचं निश्चित पुनर्वसन होईल आणि ते कारागृहातून मुक्त झाल्यानंतर त्यांच्या हाताला काम मिळेल आणि ते स्वयंपूर्ण नागरिक म्हणून समाजामध्ये वावरू शकतात, स्वतःचा उदरनिर्वाह स्वतः करू शकतात.
तुम्ही बघू शकता, कारागृह शिंदे साहेबांनी आपल्याला एक चांगलं मार्गदर्शन केलंय आणि या- या आपल्या सोबत बघू शकता, त्या ठिकाणी संपूर्ण कैदी बांधव आहे आणि त्यांच्या कामाला का अं, कामासाठी ज्यांना योगदान चांगल्या पद्धतीने केलं योग आणि भविष्यामध्ये त्यांचं एकदम उत्तीर्ण काम झालं पाहिजे असं देखील शिंदे साहेबांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सह जॉनी पवार, डी चोवीस तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.